नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग.
तर मित्रांनो, आता गुप्त काशीमध्ये आहोत. दोन दिवस आपला ह्यालाच स्टे होता ना, दोन दिवस आपला याच हॉटेलला स्टे होता. आणि आजचे आपले दोन पॉईंट आहेत. कुठले कुठले आहेत सांग?
आज मिनी स्वित्झर्लंड काय बोललं मला चोपता
मिनी स्वित्झर्लंड म्हणजे चोपता आणि त्याच्यावर आहे तो म्हणजे कुठला टेम्पल?
तुंगनाथ.
तुंगनाथ टेम्पल. आणि मित्रांनो, तुंगनाथ टेम्पलची खासियत सांगायची झाली ना तर जगातील सर्वात हायेस्ट हाईटला असणारा आपल्या महादेवांचं मंदिर आहे. बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर चला, तुम्हाला पण हा ब्लॉग बघायला नक्की मजा येईल. बोला हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
बोल बोल परत जय भोलेनाथ.
गुल्लू. जय भोलेनाथ.
चला, दादा वहिनी वर गेलेत, आपला पण नाश्ता वगैरे झालाय आणि बॅगा वगैरे पण भरून झालेत. चला, अडीच ते तीन तासाचा प्रवास आहे, त्याच्यानंतर आपल्याला मिनी स्वित्झर्लंड बघायला भेटणार आहे. तू येशील तुंगनाथला वरती?
ट्राय करेन.
तुंगनाथ मंदिर सगळ्यात हायेस्टला आहे आणि पाच किलोमीटर त्याचा ट्रेक आहे. म्हणजे जसा तुम्ही केदारनाथचा ट्रेक बघितलात ना, त्याच्यापेक्षा हार्ड ट्रेक आहे. त्याच्यामुळे करिश्माला आणि वहिनीला जमेल असं मला वाटत नाही. चला ट्राय करा, जेवढं चढशीव नाही तेवढं चढा, नाही तर परत देवा हिटला.
ट्राय करेन, ट्राय करेन. चालेल.
चला तर चला मित्रांनो, या हॉटेलला करू टाटा बाय बाय, कारण की आता आपला इकडे स्टे संपलाय. आता पुढे आहे आपला स्टे. टाटा. आणि हा हॉटेल खूप छान होता, आम्हाला खूप आवडला. Thank you Meet to World आम्हाला एवढी चांगली सर्व्हिस दिल्याबद्दल. कशी वाटली मीट टू वर्ल्डची सर्व्हिस?
एकदम भारी.
भारी नाही? म्हणजे जेवणाची टेस्ट, त्याच्याबरोबर राहण्याची सोय एकदम जबरदस्त. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे सर्वांचा झाला आहे आणि आता सर्व आपली मीट टू वर्ल्ड फॅमिली आहे ना, ते आपल्या गाडीमध्ये बसले आणि आता प्रवासाला सुरुवात होणार आहे. चला प्रवासाची मजा घेऊ आता. आता आपली गाडी सुटेल. सर्व आपले मीट टू वर्ल्ड फॅमिली आहे ना, ते आतमध्ये बसले आणि या बाजूला दिसत आहेत ते म्हणजे अक्षय सर. Good morning. सगळ्यांची वेळोवेळी काळजी घेत असतात आणि आज तुम्हाला सर्वांना भेटवतो. हाय. हो हो,
आणि तुम्ही खूप लेट आले.
कोण कोण कुठून कुठून आहे ते फक्त सांगा.
हॅलो, आम्ही पुण्यावरनं आलेलो आहे.
तुम्ही?
We are from Nashik, Ashik from Nashik, Ashik from Nashik.
Nashik. कुठून? मुंबई. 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 नाशिक. मुंबई. नाशिक. सगळे नाशिक, जास्त नाशिक, मुंबई. आणि काल आपला केदारनाथचा खतरनाक असा ट्रेक करून झाला आणि आज तुंगनाथ. तुंगनाथला कोण कोण येणार वरती? तिथे गेल्यानंतर सगळ्यांच्या हात वरती येतील. चला, हर हर महादेव, हर हर शंभो, बोले महादेव. चला प्रवासाला सुरुवात करूया.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
करतो दादा, चल मग पटकन.
तर चला मित्रांनो, तुंगनाथच्या पायथ्याजवळ सर्व आपले जमलेले आहेत मीट टू वर्ल्डची फॅमिली. किती तास लागतील जायला वरती?
दोन दोन तास, दोन अडीच तास.
दोन अडीच तास. बघू आता कोण कोण येते आणि कोण कोण किती पायऱ्या चढते. बोला हर हर महादेव. चला चला. आणि या बाजूला खाली सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे की वरती जायचं की नाही. घोड्याचे येऊन जाऊन तेराशे रुपये आणि फक्त वर जायचं असेल तर नऊशे रुपये. कोण जाणार आहे घोड्याने?
चाललंय, डिसाईड करतोय आम्ही.
घोड्याने जायचं आहे, परंतु घोडा अवेलेबल नाही आता, वेटिंग आहे.
आणि आपल्याला तीन तासात जाऊन येऊन रिटर्न करायचं परत.
जायचं, जायला पाहिजे असं मला वाटतं.
चला मग,
जाणार तर पायी पायीच जाणार,
चला
चला चला.
अर्ध्या रस्त्यातून रिटर्न येणार, पण पायी पायीच जाणार.
चलो, हर हर.
महादेव.
चला,
चालेल, आता समजेल आपल्याला. तुंगनाथला वर जाईपर्यंत पाच किलोमीटरचा एकदम फॉर्टी फाय डिग्री चढाव आहे आणि करिश्मा आणि वहिनीला खाली ठेवली. आम्ही चाललोय वरती, बघू आता पोचतो की नाही. पूर्ण जायचं ना आपण वरती?
पूर्ण जायचं आपल्याला, जायचं म्हणजे जायचं.
चला, हर हर महादेव.
मी लेट टीम आहे.
आणि आपल्यासोबत काकी आहेत.
आम्ही पुण्याचे लोक आहेत.
बघू आता पुणेकर चढतात की अलिबागकर.
आणि आम्ही पूर्ण चढणार आहे.
नाही नाही, पुणेकरांचा एक ते चार विश्रांतीचा टाइम असतो, त्याच्यामुळे तुम्ही पुणेकरांना डिस्टर्ब करू नका.
आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही चढणार, जास्त अपेक्षा ठेवू नये.
पुणे लोहगाव.
तुम्ही पुण्याला कुठे राहता नक्की? लोहगाव. जर लोहगावचे आपले कोण सबस्क्रायबर व्हिडिओ बघत असतील तर नक्की सांगा. बाकीचे पण आपल्यासोबत ट्रेक करतात, त्यांच्यात जेवढं शक्य होईल तेवढं चढतील आणि नंतर खाली रिटर्न.
काकी जमेल तुम्हाला? काकी नाही जमणार?
पूर्ण नाही
जेवढं शक्य होईल तेवढं चढा.
हो, आम्ही आम्ही सिरियसली आम्ही चाललो.
चला, हर हर महादेव. आमच्या ग्रुपमध्ये जेवढे पण होते सगळे पाटी. फक्त दहा मिनिटं चाललोय. दादा काय हालत आहे?
हालत बेकार एकदम.
आम्ही टार्गेट ठेवलाय पंधरा मिनिटं चालायचा, दोन मिनिटं रेस्ट करायचा. बघू,
बोलता पण मला बोलता पण येत नाही.
जास्त करून आता नाही बोलणार, बोलले नाही अजून दम लागतोय.
फक्त एक किलोमीटर चढून झाला आपला आणि चढाव बघा काय,
फुल एकदम डिग्री मध्ये.
फोर्टी फाय डिग्री. जसे जसे आपण वर जाऊ ना तसं तसं हा चढाव असं वर होत जाईल.
एक नंबर मंदिर असेल हायटेस्ट.
तू पाठशी चालताना वेळ का?
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह,
एक किलोमीटरचा आपला प्रवास पूर्ण झालाय असं वाटते मला.
नजरा
आणि समोरचा नजारा बघा मित्रांनो, मिनी स्वित्झर्लंड,
जबरदस्त एकदम
एकदम जबरदस्त नजारा. जी लोक वर आली नाही त्यांनी ब्लॉग बघून मजा घ्या नक्की आणि कमेंट करून सांगा ब्लॉग बघितलाय काय. Meet to world family बघा कसा नजारा आहे वरती. यायला पाहिजे होता ना सगळ्यांशी.
मस्त यायला पाहिजे होता. फुल एकदम नजारा एकदम वेगळाच आहे एकदम इथे.
चला आता परत चालायची सुरुवात करू. आणि मित्रांनो तुंगनाथचा ट्रेक करताना दिसणारा जो नजारा आहे ना तो नजारा बघून पूर्ण जो थकवा आहे ना आपल्याला लागलेला निघून जातो. एक नंबर.
जबरदस्त एकदम.
आणि अजून आपल्याला असं असं झिगझॅग करून चढायचं आहे. आणि राईट साईडला बघा मस्त दगडांची असा भिंतीसारखा बांधकाम दिसतोय तुम्हाला. आणि इकडची घरं पण अशाच टाईपची बनवली जातात, <laughs> फक्त दगडावर दगड ठेवला जातो.
त्याच्यामध्ये सिमेंट नाही.
चला आता आपण हळूहळू हळूहळू वरती चढू.
परत पुढचा परत वेळ वाचेल बा.
आपले आपले दोन पार्टनर आपल्याला जॉईन झालेत.
जय तुंगनाथ.
सावकार जय तुंगनाथ. काय नाव तुमचा?
माझं नाव निलेश सोनवणे आहे.
तुमचा?
माझं नाव अमित साळुंके, आम्ही नाशिकहून आहोत.
नाशिक. चला नाशिककर.
आणि असं असं म्हणतात की केदारनाथ केल्यानंतर तुंगनाथची यात्रा केली पाहिजे. ऍक्च्युली तुंग याचा अर्थ उत्तुंग असा होऊ शकतो.
हा
आपल्या मराठीमध्ये उत्तुंगचा अर्थ असा आहे की सर्वोच्च स्थानावर उत्तुंग
तुंगनाथ. आणि तुंग तुंगनाथचा दुसरा अर्थ असा आहे की पहाडो का राजा.
हा पहाड यस
आणि पहाडो का राजा म्हटलं तर आपल्या शंकर भोलेनाथ हे पहाडो के
भोलेनाथ.
आपल्या शंकर भगवानाचा भाऊ नाही तुंगनाथ म्हणजे
राजाच आहेत.
नाही, भाऊ नाही, त्यांचंच रूप आहे ते, शंकरजींचंच
नाही नाही, त्यांचंच रूप आहे.
त्यांचंच रूप आहे काय?
शंकरजींचंच रूप आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे अतिशय सुंदर यात्रा आहे ही. कठीण प्रवास आहे, परंतु भोलेनाथाच्या आशीर्वादाने आपण तो नक्कीच पूर्ण करू.
भरपूर भरपूर.
हर हर महादेव.
महादेव. तुंगनाथचा ट्रेक करताना भाई कहाँ से हो आप?
बिहार.
बिहार से. क्या नाम है आपका?
हर्ष कुमार.
हर्ष कुमार. और ये कौन आपकी माता जी?
हाँ,
कितनी उम्र है इनकी?
Sixty three. पिता पिताजी भी है, पिताजी भी.
सिक्सटी थ्री. और वो फैमिली आपकी?
हाँ हाँ, Only seventy seven zero.
ओके. आपकी उम्र क्या है? Seventy seven zero. आणि बघा खरंच मानायला लागेल यांना की एवढी एज असून पायी चालत येतात, नाहीतरी आप नाहीतर आपले एज सारखी पोरं घोडा करून येतात.
बहुत अच्छा लगा हम लोग को.
हर हर महादेव, हर हर महादेव.
त्यांना बघून आपण इन्स्पायर झालो पाहिजे, <laughs> नाहीतर आपण घोड्याने प्रवास करतो वरचा.
हा,
आणि बघा त्रेसष्ट सत्तर वयाची लोक पायी प्रवास करतात, चढतात, पण आपल्यात तेवढी हिंमत नाही.
श्रद्धा पाहिजे मनात, श्रद्धा, मनात देवाची श्रद्धा पाहिजे.
मनात श्रद्धा असेल ना तर आरामात प्रवास होतो. बोला हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ.
हर हर महादेव.
क्या समय क्या पल दोनों में तेरी महानता महानता महानता.
चालू चालू तशी पुढे चालू.
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह.
पंधरा ते वीस मिनिटात आता आपण तुंगनाथ मंदिराजवळ पोहोचणार आहोत. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक आश्चर्यचकित करणारी गोष्ट सांगतो आणि दाखवतो पण. तुंगनाथ मंदिर हा बघा, आणि त्याच्या खालच्या साईडला डोंगरामध्ये हा जो बर्फाल डोंगर दिसतो ना, त्याच्या पायथ्याशी आहे तो म्हणजे केदारनाथ मंदिर. आणि इकडनंच सर्व हेलिकॉप्टर जातात. म्हणजे केदारनाथ मंदिर थोडं खाली आहे आणि केदारनाथ मंदिरापेक्षा जास्त हाईटवर आहे तो म्हणजे तुंगनाथ मंदिर, जगातील सगळ्यात उंच शिखरावर असणारा महादेवांचा हायटेड मंदिर. चला पाच दहा मिनिटं फक्त.
तिथं जाताना आपलं एकच मंत्र म्हणत म्हणायचं आहे, रुक जाना नहीं तू कहीं हार के, रुक जाना नहीं तू कहीं हार के, काटो पे चल के मिलेंगे साये बहार के.
वा वा,
अरे वा वा, बोला ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तुंगनाथ मंदिराच्या पायथ्याजवळ तुम्हाला असे छोटे मोठे स्टॉल बघायला भेटतील, जिथे प्रसाद वगैरे भेटतो आणि चहा नाश्त्याची पण सोय होऊन जाते. थोडेफार एक्स्ट्रा पैसे आहेत कारण की त्यांची पण मेहनत आहे. चला मित्रांनो, वरती दिसतोय ते म्हणजे तुंगनाथ मंदिर महादेवांचं. आणि इकडे पण छोटे छोटे स्टॉल लागले दिसतात. हे बघा, इथे तुम्हाला प्रसाद, माला वगैरे घरी घेऊन जाण्यासाठी मूर्त्या, सॉरी. हर हर महादेव. किती तास झाले असतील आपल्याला चढून?
आपण आता बारा पन्नासला निघालो खालून, आता वाजले दोन पस्तीस. बारा पन्नास नाही किती झाले, अडीच तास झाले.
अडीच तास कमसे कम. अडीच तासाचा ट्रेक करून आपण पोहोचलो. अडीच पावणे तीन तास झाले पाच किलोमीटरचा प्रवास पूर्ण करायला.
एक काम करो.
दर्शनासाठी लाईन बघा मित्रांनो, पायथ्यापासून हे बघा एक ते दीड तास जाईल आता आपल्याला दर्शनासाठी आणखीन. आणि वरती मंदिर आहे. बोला हर हर महादेव. थांबू आता एक दीड तास लाईनीमध्ये, त्याच्यानंतर दर्शन होईल आपल्याला.
सारा हर लिया तमस मेरा.
दीड तास लाईनीमध्ये उभे राहून झाल्यानंतर पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याजवळ आणि समोर दिसतोय तो म्हणजे तुंगनाथ मंदिर. जय भोलेनाथ. आणि तुंगनाथ मंदिराच्या मागचा नजारा अशा प्रकारे. जय भोलेनाथ, बम बम बोले. ती वाजव ना, घंटी वाजव ना जोरात.
झालं तुमचं दर्शन?
अरे उचलल की वाजवली मी, जा वाजव जा, मस्त वाटेल.
ऋषिकेश दर्शन झालं.
बम बम बोले.
वस्त्र बांध छाल का मैं खड़ा हूँ पाँव में, प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा।
नमस्कार मित्रांनो, तर आपण आहोत इथं आता तुंगनाथ बाबाला आलो आलो आहोत. हे आहे पंच केदारपैकी, हे बघा पंच केदार आहे. एक आहे केदारनाथ आहे, दुसरं मध्यमेश्वर महेश्वर आहे, तिसरं तुंगनाथ बाबा आहे, त्यानंतर श्री रुद्रनाथ आहे आणि कल्पेश्वर आहे. यापैकी आता आपण तुंगनाथला आलो आहोत. असं म्हणतात की सर्वोच्च शिवजीचं स्थान आहे, जगातील सर्वात मोठं शंकराचं उंचावर असलेलं ठिकाण आहे.
जगामध्ये सगळ्यात
आणि केदारनाथला जेव्हा शंकर लुप्त झाले त्यांनी पांडवांना इथे दर्शन दिलेलं आहे तुंगनाथला. त्याच्यामुळे जागेचं खूप महत्व आहे, या मंदिराचं खूप महत्व आहे. इथं तुम्ही पण दर्शन घ्या. जय तुंगनाथ बाबा की जय. हर हर.
महादेव
या महादेवाकडे एकच विनंती आहे, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, रक्षण कर, कल्याण कर आणि तुझे गोड नाव सदैव सर्वांच्या मुखात राहू दे. हर हर महादेव.
महादेव,
ओम नमः शिवाय.
ओम नमः ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव,
मंदिराच्या मागच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला, समोरच्या बाजूला.
आणि मित्रांनो, या मंदिराची एक छोटीशी कहाणी आहे, ती मी तुम्हाला सांगतो. म्हणजे या मंदिराची स्थापना कोणी केली, कशी केली. कुरुक्षेत्राच्या नरसंहारानंतर पांडवांवर शिवजी नाराज झाले होते. त्याच्यानंतर ना पांडव आहेत ते महादेवांचं दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतामध्ये गेले होते, पण तिथे महादेवांनी त्यांना दर्शन दिलं नाही. तर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी मागे जो तुंगनाथ मंदिर बघताय तो तुंगनाथ मंदिर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पांडवांनी बांधलाय. हर हर महादेव.
हर हर महादेव.
आणि महादेवांचा जगामधील सगळ्यात उंच शिखरावर असणारा हा तुंगनाथ मंदिर आहे.
तुम्ही लोकांनी हे करायला
तर आपल्या टोटल पंचवीस जणांचा ग्रुप होता आणि पंचवीस जणांच्या ग्रुप पैकी किती जण पोचलेत बघा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि बाकीचे तीन चार जण पुढे गेलेत I think.
Har
Har Har Mahadev.
Har Har.
आणि हा ट्रेक कसा वाटला तुंगनाथचा?
ट्रेक खूप छान वाटला. पुणेकरांना सगळ्यांनी हे केलं होतं, पण पुणेकरांनी हार नाही मानलेली.
खूप सुंदर.
इथपर्यंत पायी आलेले आहेत पुणेकर, त्याच्यामुळे आपला पुणे लय भारी.
नाशिक हा भेद नाहीये इथे, सगळ्या महाराष्ट्राचे लोक, महाराष्ट्राचे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला तर वाटतंय ना, आम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत. सगळे महाराष्ट्रातले सगळे आम्ही प्रतिनिधी म्हणून करतोय, आम्ही पोहोचलो आहोत.
मुंबई कोणाचं कटकटीत पडत नाही.
हर हर महादेव.
हर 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 तुंगनाथ महाराज की बम बम.
थांबा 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 थांबा,
आणि या बाजूला हे बघा, किती तास लागले?
इथे बघा काकी, इथे बघा.
हळूहळू थोडं थांबून घ्या, थोडं थांबा थांबा, जागेवर उभं राहा.
तीन तास. अगोदर बोलले की नाही जमणार, पण शेवटी आलेच.
जबरदस्त.
आम्हाला थकायला झाला, पण कसं काय तुम्ही चढलात काही समजत
आणि हालत
गायब पण होऊन गेला, तुम्ही गायब सुद्धा होऊन गेला.
हो, तीन तास लागले आपल्याला, तीन तास लागले,
हो.
करून दाखवलंय, करून दाखवलंय.
साडेतीन तासात चालले.
यस.
तीन साडेतीन तास लागले आम्हाला. आणि मी पण अं, हे होप सोडला होता मी वरती चढणार, पण मला यांनी अं, हे केलंय की नाही, आपण
हो
यांच्याकडे बघून आपण शिकायला पाहिजे.
जाऊ शकतो, आपण शिकायला पाहिजे. नाही, सिरियसली त्यांनी मला सांगितले, नाही तू चढू शकते, तू चल, आम्ही आहे पाठीमागे, तू चल, आपण जाऊ हळूहळू.
चला बोला हर हर महादेव.
हर हर.
चांगलं चांगलं. अच्छा.
तर चला, दर्शन झालं सगळ्यांचा आणि काकी पण उतरल्या.
मस्त मस्त, काय व्ह्यू आहे, भारी.
आणि काकी वरती गेली तर काकींची मुलगी रडायला लागली.
येव येव, मस्त बरं वाटलं, छान.
का रडत का होते तुम्ही? हा,
आणि मी उतरणार.
आईला एकटी ठेवून गेलात म्हणून रडत होता.
मी तिला
मी वरून एवढी खाली आली तिच्यासाठी, ती सापडली नाही.
नाही, तुला सांगू, खरंच कोणतरी भेटतं एक शंतनू सारखं पोरगा.
अरे जाऊ दे, जाऊ दे.
मी कालपासून शंतनूची आठवण काढत होते. असा मला घेऊन गेला ना यार. दोन वेळा मी सांगितलं ना मला बसायचंय, तू जा. नाही थांबला.
मी तिला वाईट वाटलं.
मला म्हणाला मी थांबतो, तुम्ही बैठा, तुम पुढे.
मी तिला सांगितलेलं तू खाली जा.
केरळचा होता, केरळचा होता. एवढं येऊन मी गिव्हअप नाही करणार, मला ते नाही शक्य होणार. पहिलंच गोष्ट, माझ्या ते रक्तातच नाही एवढं येऊन येऊन ना गिव्हअप करणं.
चला चहा प्या, चहा प्या. आता आम्ही पण मॅगी मागवली.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. एक नंबर.
तुला दहावीला किती टक्के भेटले?
बारावीला होते मी.
किती भेटले?
अरे तुम्ही मध्ये काय
सेव्हन्टी
आणि किती
आणताय?
फोर दहावी बारावी सेव्हन्टी फोर.
ओळखीने जवळ करून कोणाकडनं तरी
आता
किती भारी काम झालं माहिती का?
दर्शन घेतलं.
देवाची कृपा आहे ती.
आता फर्स्ट इयरला जाणार आहे हॉटेल management.
आणि बोलली ना Shantanu, मी कालपासून शंतनूची
thirty four
Seventy four.
आठवण काढत होते ना, शंतनू सारखा पोरगा,
अरे एवढं पण नाही रे दादा.
काय काय काय
शंतनू सारखा
सेव्हन्टी फोर Percent दहावी बारावी दोन्हीला.
seventy four. चला मॅगी खाऊन घ्या, आपल्याला एक तास अजून
तसंच काय नाही, मला असा कंपल्सरी नाही चहा.
एन्जॉय.
उतरायचा आहे.
मला पण नको.
आता दहा मिनिटापूर्वी पाऊस पडत होता आणि लगेच ऊन आला कडक. थोड्या थोड्या वेळाने इकडचा क्लायमेट चेंज होत असतो. आणि आता आपण जेवढे पण चढलेलो ना वरती दर्शनासाठी, ते सगळे ग्रुपने आपण खाली उतरतो. सावकाश जा आता.
आता एवढा पाऊस पडत होता, आता पाऊस पण बंद झालाय.
महादेवाची कृपा आहे.
आणि इकडचा जो डोंगर आहे ना, या डोंगराच्या त्या साईडला केदारनाथ. अगोदर माहित असतं तर इकडनं चालू असतो.
That's not
आलो असतो. नमः शिवाय. पानाची हे बोल्या शंकरा शंकरा, हे बोल्या शंकरा, अरे शंकरा, ए बम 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 बम
भारत माता की जय, वंदे वंदे
महादेव जय.
भवानी जय शिवाजी.
आता बिबट्या बिबट्या आलो पाहिजे. To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. Tungnath Maharaj की
महेश्वर महाराज की
जय.
जय भोले बाबा.
ऐका, मगाशी सर बोलत होते, कोणाला सांगू नका, पण उद्याच्या दुपारचं जेवण सरांकडून आहे.
बळजबरी तर आलो.
वाढदिवसाचा लाख लाख शुभेच्छा.
कमी खाल्लं तरी चालेल.
केक सगळ्यांनी वाटून घ्या.
साडे अकरा वाजलेत आणि आता सगळे पोहोचलेत ते म्हणजे हॉटेलला. चला जेवून घ्या आता. एक शायरी होऊन जाऊ द्या बर्थडेवर.
हा, होऊन जाऊ दे ना.
आता नहीं नहीं
एक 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 छोटी एक एक होऊन जाऊ दे.
एक एक एक.
दोस्त है हमारा, है जिगरी दोस्त है, तो हम सब उसको बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं.
काहे हिंदी बोल रहे हो, मराठी?
<laughs>
आहे हिंदी की वजह है.
अरे वो हमारा कवि है, कवि जागृत हो गया है.
बस.
ओके ओके चला.
कवी जागृत आहे.
चला रात्रीच्या जेवणामध्ये बघा काय मित्रांनो, मस्तपैकी पनीरची भाजी, आलूची भाजी, चपाती, खीर. करिश्मा कटाले दिसभर. चला जेवून घेऊ आपण, नंतर भेटू.
चला मित्रांनो, जेवण झालंय आणि ही आहे ती म्हणजे आपली आजची रूम. आणि आज सगळे कंटाळलेत, तर फ्रेश होऊ आणि लवकरच झोपून जाऊ.
आणि मी झोपलो आता अर्धे.
<laughs> दादा कंटाळा होईल ना आज?
जाम जाम
आणि वहिनी खलास टाक्याची झाली ते का.
बुटा घालूनच निघते आता.
<laughs> चला तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.